Khanapur Atpadi विधानसभा मतदारसंघातील आटपाडी तालुक्यातील अपक्ष उमेदवार राजेंद्र अण्णा देशमुख यांची जनसंवाद यात्रा जोमात सुरू आहे. त्यांनी आटपाडी तालुक्यात विविध गावांना भेटी देऊन नागरिकांशी संवाद साधत आहेत. आटपाडी तालुक्याची अस्मिता जपण्याचा निर्धार व्यक्त केला जात आहे. नागरिकांकडून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. राजेंद्र अण्णा देशमुख हे गाव, वाडी, वस्ती येथे जाऊन ग्रामस्थांच्या अडीअडचणी जाणून घेत आहेत. राजकारणापेक्षा समाजकारणाची भूमिका घेऊन मी सार्वजनिक जीवनात काम करत आलो. द्वेषाची नव्हे तर एकोप्याच्या राजकारणाला प्राधान्य दिले. खानापूर विधानसभा मतदारसंघात याच एकोप्याच्या जोरावर आपल्याला परिवर्तन घडवायचे आहे. आटपाडीसह मतदारसंघातील सर्वांनी राजकारण बाजूला ठेवून ऐक्याची रिक्षा सुसाट पुढे न्यावी, असे आवाहन माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांनी केले. ओंकार कोळी, Agrani News, Vita.